आज अंबरनाथमध्ये म्हणजे पूर्वेला म्हणा, पश्चिमेला म्हणा, असंख्य कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षामध्ये येतात. आदरणीय मोदी साहेबांचं काम, देवेंद्र फडणवीस साहेबांचा विश्वास आणि रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली बीजेपीचं सदस्यत्व आज स्वीकारलेलं आहे. आणि हा जर विषय बघितला तर आपल्याला माहिती आहे, मी 2005मध्ये नगराध्यक्ष नागरिकांमधूनच निवडून आलो होतो. आता परत त्याच प्रकारे ही निवडणूक होते, परंतु या ठिकाणी असलेला भ्रष्टाचाराचा भस्मासूर, मी साधी नगरपालिकेची गाडीसुद्धा वापरली नाही, नगरपालिकेचं डिझेलसुद्धा घेतलं नाही, सिटिंग अलाउन्ससुद्धा घेतला नाही किंवा माझ्या घरी नगरपालिकेचे कर्मचारीसुद्धा वापरले नाही. परंतु काही लोकांचं उपजीविकाच नगरपालिकेवर असल्या कारणाने त्यांनी शेवटी माझा कार्यकाळ संपुष्टात आणला आणि मी सुद्धा म्हटलं भ्रष्टाचार करणार नाही पाहिजे तर मी राजीनामा देईल आणि त्या भ्रष्टाचाराचा शेवटी कंटाळून मी राजीनामा देऊन टाकला. परंतु अंबरनाथच्या प्रत्येक नागरिकांना माहिती आहे की शहराचा विकास कोण करू शकतो, शहर भकास कोण करू शकतो. ज्यांनी शहराला भकास करायचं ते भकास केलंच. आज इकडे तिकडे पाहिलं, साधा पत्र्याचं घर बनवायचं असेल तर आमचीच रेती घेतली पाहिजे, आमचीच वीट घेतली पाहिजे आणि हे घेऊन सुद्धा वरून हप्ता दिला पाहिजे. तर अंबरनाथ शहर हे भयमुक्त, भ्रष्टाचारमुक्त आणि हप्तामुक्त करण्यासाठी आम्ही सर्वांनी हे जे व्यासपीठावर बसलेली आमची सगळी कार्यकर्ते, तसेच आज जे सामील झालेले बीजेपीचे सर्व कार्यकर्ते यांनी आज भ्रष्टाचारमुक्त आणि भयमुक्त अंबरनाथ करण्यासाठी संकल्प केलेला आहे आणि तो आम्ही करणारच. आपल्याला सुद्धा हातच्या कंकणाला आरसा दाखवायची गरज नाही. आज पाहिलं लोकांची जी उत्सुकता आहे भारतीय जनता पक्षामध्ये येण्याची, अनेक नगरसेवक, माजी नगरसेवक भारतीय जनता पक्षामध्ये येतात, तर काहीतरी भारतीय जनता पक्षावर झिरो करप्शन असलेला हा पक्ष, आमच्या कुठल्याही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यावर भ्रष्टाचाराची किंवा हप्तेखोरीची एकही गुन्हा दाखल नसणारे. आपण पाहिलं असेल की नगरपालिकेमध्ये जे काही भ्रष्टाचार केला त्यांना आतमध्ये जावं लागलं, हप्तेखोरी केली त्यांना हप्त्यामध्ये जावं लागलं. तर या सर्व हा जो काही रावण आहे तो आपल्या सर्वांना दहन करायचा आहे आणि अंबरनाथ शहर हे भ्रष्टाचार आणि भयमुक्त करायचं आहे. म्हणून आपण सर्वांनी, आम्ही सर्वांनी हे वज्रमूठ आवळलेली आहे.
आज यहाँ पे हम लोगों ने भाजपा का भव्य प्रवेश रखा हुआ था. एक उद्देश्य है इसके पीछे, जैसे पूरा राष्ट्र आज भाजपा के युति से, उनके नीति से प्रेरित है, उसी तरीके से हमने एक छोटे पैमाने पे हमारे वार्ड में भी आज एक भाजपा का 4 नंबर पैनल में भाजपा का एक भव्य प्रवेश रखा था. तकरीबन 200-250 महिलाएं, पुरुष, माता बहनें, सभी लोगों ने भाजपा में आज प्रवेश लिया. हम लोगों को एक उद्देश्य देना है, लोकल लेवल पे, एरिया लेवल पे या विश्व स्तर पे एक संदेश ऊपर तक जाना चाहिए कि कहीं अगर कोई ब्रांड चल रहा है तो सिर्फ भाजपा ब्रांड चल रहा है. यहाँ पे आज तक जैसे कांग्रेस वालों ने, बाकी सत्ताधारियों ने जो काबिज कर रखा था, उनको ये संदेश देना चाहूँगा. इस चुनाव में हम लोगों ने, सभी भाजपा के कार्यकर्ताओं ने प्रण लिया है. आपको भी मैं मीडिया के माध्यम से आश्वासन देना चाहूँगा कि हम अपने कोशिश में लगे हैं कि हर घर भगवा लहराए.